जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे 2024 लोकसभा इलेक्शन. या इलेक्शनमध्ये सर्वांनी अतिशय मोठ्या प्रमाणात ताकदीनं मतदान करून तिसऱ्यांदा आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना निवडून आणण्यासाठी प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी मतदान केंद्रावर जाणं, त्याच पद्धतीनं जे काही आपले जवळचे राहिलेले मतदार आहेत त्या मतदारांना त्या संपर्क करून तिथपर्यंत आणून मोठ्या प्रमाणावर मतदान जास्तीत जास्त कसं भारतीय जनता पार्टी म्हणजे उदयन महाराजांना होईल असं नियोजन करणं गरजेचं आहे. आणखी
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.